अं, बाबा कुठून आलात तुम्ही?
हत्यावर.
आत्ता तालुका?
सेलगाव.
अच्छा. अं, बाबा, माझ्याकडे जेव्हा आला होता तेव्हा त्रास काय होता तुम्हाला?
मला साठा होता तो.
काय काय त्रास होता?
मला चालता येईन गेलं पायानं.
अच्छा, कोणत्या साईडनं चालता येईना गेलं?
डाव्या डाव्या पायानं, डाव्या पायानं, डाव्या हातानं.
डाव्या साईडनं. डाव्याच हात, डावा हात काम करत नव्हता आणि डाव्या पायानं चालता येत नव्हतं, म्हणजे डाव्या साईडला वारं गेलं होतं तुम्हाला, बरोबर आहे? हे किती दिवसापूर्वी गेलं होतं बाबा?
या अगोदर सात पाच सात दिवस झाले असेल.
पाच सात दिवस, म्हणजे माझ्याकडे यायच्या सहा दिवस अगोदर वारं गेलं होतं समजा.
सहा दिवस.
दवाखान्यात होतो सेलूला.
अच्छा, मग तिथं काही फरक तुम्हाला?
सेलगाव फरकच नाही पडला ना.
अच्छा, फरक नाही पडला. बरं, माझ्याकडे आल्याच्या नंतर मी एक दहा दिवसाचं ट्रीटमेंट दिलं होतं तुम्हाला, बरोबर आहे?
हो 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 ना.
गोळ्या औषध दिल्या होत्या. त्या दहा दिवसात किती फरक वाटतोय तुम्हाला?
दहा दिवसात बराच फरक पडला ना.
हा, फरक पडतोय. चालता येतंय व्यवस्थित?
चालताय ना आता.
चालता यायलंय. हात वर होत होतो का पूर्ण? हात वर करून दाखवा. अच्छा, दोन्ही थोडस चालून दाखवा आम्हाला तिकडे. ठीक आहे, चला या वापस इथे बसा. दहा दिवसात तुम्हाला चालता येतंय, हातपाय व्यवस्थित हालताय. ओके, ठीक, चला.
हलवते.